माणखटाव मतदारसंघात भावाची मिळणार बहिणीला प्रेमळ भेट. म्हसवड, वडूज व दहिवडी येथे महिलांसाठी भव्य सोहळ्याचं आयोजन. माणखटाव विधानसभा मतदारसंघाचे भाजपा आमदार जयकुमार गोरे यांनी नुकत्याच राज्य शासनाने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण व मातांसाठी सोहळा आयोजित करून नवयुगातील सक्षम बहिणींना भावाची प्रेमळ भेट व अनासपुरे मीडिया अँड इव्हेंट प्रस्तुत प्रसिद्ध अभिनेत्री संस्कृती बालगुडे, महाराष्ट्राचे हास्यवीर गौरव मोरे, वनिता खरात, चेतन लोखंडे, श्रावणी महाजन, संदीप पाटील यांचा धमाल वाद्यवृंद व डान्स ग्रुप सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा सोहळा दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता शिक्षक कॉलनी म्हसवड येथे, तर दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता दहिवडी येथील क्रीडा संकुल या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. तसेच दिनांक सहा ऑक्टोबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता वडूज येथे हा सोहळा होणार आहे. या सोहळ्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन आमदार जयकुमार गोरे यांनी केलंय.